नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी संदीप अशोक काळे, Aarya Jyotishalay And Healing Centerमध्ये तुमचं स्वागत करतो. आजच्या आपल्या नवनाथ भक्ती सार शृंखलेमध्ये 19व्या दिवसाचं आपण फलित बघणार आहोत. 19व्या अध्यायामध्ये बघू शकता, गोरक्षनाथ आणि हनुमंत यांचं युद्ध झालं होतं. तो युद्धप्रसंगी गोरक्षनाथांकडचे जे विद्या होत्या, शाबरी विद्या, त्याच्याने हनुमान हे जर्जर झालेले, जखमी झालेले, बेशुद्ध पडलेले. तर त्यांनी आर्त आवाज दिला प्रभू श्रीरामांना आणि प्रभू श्रीराम हनुमंताच्या मदतीसाठी धावले. तिथे त्यांची गोरक्षनाथांची भेट झाली. गोरक्षनाथांना त्यांनी आशीर्वाद दिले. हे 19व्या अध्यायामध्ये घडलेलं आणि 19व्याचं फलित आहे. 19व्यात गोरक्षाकारण भेटला मारुती श्रीरामप्रीतीने, तरी तो अध्याय करिता पठण तया मोक्षार्थ साधेल की. म्हणजे 19व्यामध्ये गोरक्षनाथांसाठी हनुमंताच्या हाकेवरून श्रीराम तिथे प्रकट झाले. त्यांनी हनुमंताला आणि गोरक्षनाथांना आशीर्वाद दिले, अभय प्रदान केलं. तर या अध्यायाचं नित्य पठण केलं असता ज्या लोकांना मोक्षाची अपेक्षा आहे, आशा आहे की आम्हाला या जन्मातले सर्व कर्म आटोपून मोक्ष लाभला पाहिजे, अशा लोकांनी या 19व्या अध्यायाचं नियमित पठण करावं. भेटूया उद्याच्या अध्यायात 20व्या. नमो आदेश, जय श्रीराम.